विधानसभेची निवडणूक अगदी तोंडावर आली आहे. त्यामुळेच सर्वच विद्यमान आमदारांसह इच्छुक देखील तयारीला लागले आहेत. तर दुसरीकडे राजकीय पक्षांकडून निवडणुकांच्या दृष्टीनं संघटनात्मक बांधणी सुरू झाली आहे. पुढील महिन्यात निवडणुकीसाठी आचारसंहिता जाहीर होऊ शकते. त्यामुळेच सर्वच राजकीय पक्ष आता मिशन मोडवर आहेत. महाआघाडी आणि महायुतीमध्ये काही जागांवरून पेच निर्माण झाला आहे. जिल्ह्यात एकूण 8 विधानसभेच्या जागा आहेत. त्यात सध्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून 3 जागा, भाजपकडे 2, काँग्रेसकडे 2, शिवसेनेकडे 1 आमदार आहे. एकूण 8 आमदारांपैकी महाआघाडीकडे 5 तर महायुतीचे 3 आमदार आहेत. गेल्या 2.5 वर्षात राज्यातील राजकीय समीकरणे बदलली आहेत. सांगलीत 2014 पासून या मतदारसंघाचे भाजपचे आमदार सुधीर गाडगीळ हे आहेत. गाडगीळ स्वतः इच्छुक असून भाजपमधूनही अन्य तिघे जण इच्छुक आहेत. काँग्रेसकडून सध्या तरी दोघे इच्छुक आहेत. मिरज या मतदारसंघाचे 2009 पासून भाजपचे आमदार सुरेश खाडे हे आहेत. येथेही भाजपकडून खाडे यांचे खाजगी स्वीय सहाय्यक इच्छुक आहेत. महाआघाडीकडून जागा कोणत्या पक्षाला जाणार त्यावरच उमेदवार निश्चित होणार आहेत. शिराळ्यात सध्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे आमदार मानसिंगराव नाईक हे आहेत. या जागेवर महाआघाडीकडून त्यांची उमेदवारी निश्चित आहे. महायुतीकडून दोघेजण इच्छुक आहेत. इस्लामपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे आमदार जयंत पाटील हे आहेत. ते 1990 पासून विधानसभेत इस्लामपूर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आहेत. पलूस कडेगाव या मतदारसंघात काँग्रेसचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम हे आहेत. महाआघाडीकडून त्यांची उमेदवारी निश्चित असून महायुतीकडून संग्रामसिंग देशमुख यांचे नाव निश्चित आहे. तासगाव कवठे महांकाळमध्ये सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाच्या आमदार सुमनताई पाटील या आहेत. तेथे उमेदवारी बदलून महाआघाडीकडून रोहित पाटील यांना मिळण्याची शक्यता आहे. महायुतीचा येथे उमेदवार सध्या ठरलेला नाही. खानापूर येथे दिवंगत अनिल बाबर हे आमदार होते. ते शिवसेना शिंदे गटामध्ये आहेत. महायुतीकडून सुहास बाबर यांची उमेदवारी निश्चित असून महाआघाडीकडून उमेदवार कोण हे ठरलेले नाही. जतमध्ये विक्रमसिंग सावंत आमदार असून ते काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आले आहेत. महाआघाडीकडून त्यांची उमेदवारी निश्चित आहे. महायुतीकडून भाजपमधील 3 जण इच्छुक आहेत.